हॅलो गायज एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असणार आहे आणि मी तुमचा होस्ट अविनाश. तर आजच्या दुसऱ्या दिवसाची आपली सुरुवात झालेली आहे आणि आपण लवकर उठून ट्रॅकला सुरुवात केली. आज सकाळपासून पाऊस आहे आणि विषय असा आहे की आपला गोप्रो जो आहे त्याच्या दोन्ही बॅटऱ्या कालच संपल्या होत्या. चार्जिंगची काहीच सुविधा नाही आहे. तुम्ही येताना पॉवर बँक घेऊन या. मोबाईल चार्जिंगची सुविधा नाही आहे. मी कसा तरी काल रात्री एक बॅटरी 100% चार्जिंग करून ठेवले, त्याच्यावरती आपल्याला आजचा दिवस काढायचा आहे. तर इथून आता आपण एक 5-6 किलोमीटर पुढे चालत आलो आहे. त्याच्यानंतर आपण आपला कॅमेरा चालू केला आहे. तर इथे पाटेवाडी म्हणून गाव आहे, त्या गावातून आपण आता स्ट्रेट निघालो आहे ह्या साईडला आणि आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे. तर तुम्ही का कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, कमेंट नसतील केलं तर कमेंट करा आणि मला सांगा. तर पुढचा जो सीन आहे तर मी तुम्हाला आता जसं पुढे जाईल तसं मी तुम्हाला दाखवतो.
आता आम्ही Panhala वरून निघून Pawankhind ला निघालो आहे. आजूबाजूचा निसर्ग किती सुंदर आहे. इतिहासामध्ये Pawankhind ला खूप महत्त्व आहे. याच खिंडीत बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी Pawankhind आपल्या रक्तांनी पावन केली. या भूमीला रक्ताचा आणि पराक्रमाचा खूप मोठा इतिहास आहे.
मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला तेच सांगितलं आहे आणि या व्हिडिओमध्ये पण तेच रिपीट करतो की आत्ता आपल्याला ना जाण्यासाठी रोड बनवलेत. काही ठिकाणी ऑफ रोड आहे, काही ठिकाणी रोड आहे, पण त्यावेळेस रोडसुद्धा सांगायला कोण नव्हतं. अशा कंडिशनमध्ये ते मावळे महाराजांना घेऊन ह्या रोडनी गेलेत. त्यांना खरंच खूप मानलं पाहिजे. आपल्याला आता यायला जायला कमीत कमी रोड आहे, रोड माहिती आहे आणि इथले गायडन्स आहेत, त्याच्या आधारे आपण जातोय. त्यावेळेस पावसाळ्यात रात्रीच्या वेळेला कसं काय जमलं असेल त्यांना, खरंच खूप मोठी गोष्ट म्हणावी लागेल त्यांना. आणि आता आम्हाला संध्याकाळ होईल जायला, किती वाजता ते काय माहीत नाही. जेवण मिळेलच होतं, एवढं काही चांगलं नव्हतं. रात्री कसं तरी झोपलो आणि सकाळी लवकर उठून परत निघालो आहे. लोकं जास्त आहेत त्याच्यामुळं त्यांना हँडल करताना सुद्धा प्रॉब्लेम येतो आहे, कारण एवढ्या लोकांचं करणार कसं आणि होणार काय. तर शक्यतो जे कम्फर्टेबल आहेत त्यांनीच या. जेवढी पाठेवडी गावात येऊन आपण आता पोहोचलो आहे. मगाशी बोर्ड होता आणि आता इथून अजून किती आहे रे, असं माहिती देणार कोणतरी पाहिजेच होतं मला.
तिथं अजून 10 किलोमीटर आहे.
अजून 10 किलोमीटर पांढरं पाणी,
पांढरं पाणी. आणि तिथनं 5 किलोमीटर Pawankhind.
Pawankhind तिथून 5 किलोमीटर, मग टोटल अजून 15 किलोमीटरचा ट्रॅक आहे.
5 किलोमीटर, 15 किलोमीटर 2.5 तास लागतील चालेल.
2.5 तास लागतील. म्हणजे आता वाजलेत 10, 9:30, 9:30 लगेच पोहोचणार आपण.
12 12 1 पर्यंत पोचतोय.
एक वाजेपर्यंत पोहोचणार.
होते 1 पर्यंत पोचतोय.
ट्रॅक संपला.
एक तास जेवायला.
हां, 1 तास जेवायला.
3ला फ्री होतो.
3ला फ्री होतं, तिथून बस.
होय, तिथनं ST. हा,
सकाळची कोवळी ऊनं, वाऱ्याच्या झुळकीसोबत हलणारी झाडांची पानं आणि दूरवरून ऐकू येणारा कोकिळेचा मधुर आवाज, हीच खरी निसर्गाची आरती. आमचा ट्रॅक सुरू झाला होता एका शांत गावातून, जिथे अजूनही माणूस आणि निसर्ग यांचं नातं ताजं आहे. या जंगलात पाय टाकताच जाणवलं, आपण एका वेगळ्याच विश्वात आलोय. वृक्षराजींच्या भारदस्त ताफा, झऱ्यांच्या सळसळत पाणी आणि न दिसणाऱ्या पण ऐकू येणाऱ्या विविध पक्ष्यांचे आवाज. अंगावरती रोमांच येऊन गेला. आम्ही चालत होतो चिखलातून, काट्यातून, पण प्रत्येक पाऊल घेताना मजा येत होती. मित्रांमध्ये हास्य विनोद, निसर्गातील गमती जमती, झाडांखाली विश्रांती, प्रत्येक क्षण फोटोमध्ये कैद करावा असं वाटत होतं.
घसरट, डेंजर घसरट आहे, पडणार कोण नको. हा देऊ का या.
इथून पण सावकाश आहे बरं.
हो,
सटकत इथं.
इथं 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 सटकतंय. परत द्या.
इकडे जाय. टर्न बिर्न मारला असा.
बस.
असं मी बी धरतो रे.
अरे पुढे पाणी आहे की जा की त्यात.
पाय पुढे कर, पाय पुढे कर, पाय पुढे सोड.
हो इथं पाणी आहे पुढं.
या ना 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 ना.
एक दोन तीन.
एक नंबर.
मित्रांनो, पावसाचं कसं वातावरण आहे तुमच्या गावाला?
पाऊसच नाही आमच्याकडे.
हाय काय सवय आहेच का? हाय सवय आहे. तर अशा ह्या निसर्गरम्य वातावरणात आम्ही थोडेसे नाही तर 10 किलोमीटर चालत पुढं आलोय आणि पावसाची बरसात तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आहे. अजून किती वेळ येतोय काय माहित नाही, पण चिखलात मळलेले, चिखलात लोळलेले आणि निसर्गाचा आनंद घेत आयुष्य सुखात घालवणारी लोक तुम्हाला जर बघायचे असतील तर ते लोक जे चिखलात मळतात, चिखलात खेळून ट्रॅक मोहीम करतात ते खरे मावळे.
1 minute wait. त्या पावन झालेल्या भूमीत
असे घसरटे रोड,
पाय लागले.
हे असले पाप केलेले माणसं पडतात सारखे.
पाप गेलेली माणसं पडतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल अगोदर कोण पडलंय ते. आमचा टायर गोटा असून सुद्धा आम्ही चालतोय. हे बघा इथे इथे मित्रांनो गुडघ्या एवढं पाणी आहे. बघा गुडघ्या एवढं पाणी आहे इथं, गुडघ्या एवढं.
घे गुडघ्या एवढं.
मित्रांनो, आयुष्यात जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर तुम्ही यांच्यासोबत या, तुमच्या आयुष्याचा कंटाळा कायमचा निघून जाईल. नाचा मावशी, तुम्ही इथेच राहता का जाता परत कुठं मुंबईला?
हा. मुंबईला आहे.
इथंच कायम?
पोरं आहेत की मुंबईला?
हा मग तेच की, कारण कसं माणसं आता पाऊस पडतोय म्हणून भात बीत लावायला इकडे येणार आणि परत भात लावून झाला की मुंबईला जातात ना, घर रिकामीच.
हा, पोरं आहेत की. होय होय. होय, मुंबईला जाते की तशी. होय, तशी पोरं होय.
तुमची पोरं मुंबईला असतील, मग तुम्हाला करमतं का इथं?
होय, आमची पोरं मुंबईला आता सुना मुंबईला. हा, मग आता काय करायचं?
करमतं का?
<laughs> होय, मग आता काय करायचं? आता हे आता आपला परपंच ते करायलाच पाहिजे ना.
हो, तुम्ही पहिल्यापासून इथंच ना राहिला, सिटीमध्ये नसाल गेला?
होय, इथं इथंच शेतीमध्येच की आम्ही आहे.
हा तेच कोल्हापूर म्हणजे असं शहरमध्ये नाही.
हा, असं शहरमध्ये नाही. होय, आणि पोरं आपल्या सुना आहेत हा.
हा <laughs> इकडंच बरं वाटतंय.
आम्ही कशाला तिकडे जातो या. होय, तिकडेच बरं वाटते आपलं.
<laughs> चला.
काय म्हणतात तुम्ही डोक्यावर घातलं वाकड.
हा डोक्यावर घातलंय त्याला काय म्हणायचं?
हा, येरलं.
इयरला
इयरलं इयरलं.
म्हणजे छत्री, इयरला म्हणजे छत्री.
नाही, आपलं कसं रेनकोट आहे ना, तसं त्यांच्या डोक्यावर छत्री टाईप. हा, खरं छत्री पण धरते ते डोक्यावर घालायची.
हा पण भारी बनवलंय ते आहे ना, भारी केलंय ते.
हा होय, तसंच असतं त्यावर.
काय कशाला छत्रीची गरज आहे, उडणार नाही काय नाही काय. हा चालेल, बाय बाय, भेट.
चला पुढं
हा एंडिंगलाच भेटू डायरेक्ट, बसमध्ये जागा पकडून ठेव मला.
पांढऱ्या पाण्याला भेटू.
हा ओके, काय विषय नाही, आहेत सगळे.
पांढऱ्या पाण्याला जावा, भेटू तिथं.
हे घर हे जुन्या काळातलं घर आहे ना, हे
कुठलं? होय,
पाटेवाडी.
वाटे वाटे सगळीकडे खापरेच आहेत रे.
खोत. हे झालं आता सिमेंट संपलं, ऑफरोडिंग चालू.
होय, त्यांना जंगल, जंगलानंतर होय, आता जंगल आहे.
आता जंगल लागणार ना पूर्ण. हा रोड बघा, चला चला पुढे चला.
चला.
हा इथल्या लोकांना सवय असेल है ना.
सवय आहे. आता विचारत बसलेली का नाही?
हे बघा लाकड, हा रस्ता काढलाय बरं का, हा रस्ता नाही, टायरा बिरे टाकलेत मध्ये. गाडीची ऑफरोडिंग आहे का माणसांची ऑफरोडिंग आहे? होय रे, गाड्यांची ऑफरोडिंग आहे का माणसांची?
आहे तर माणसांची.
मित्रांनो आता आपण आजींजवळ होतो ना, जे लास्टचं घर बघितलं ते इथून लास्टचं घर आहे. इथून पुढे एकही घर तुम्हाला मिळणार नाही. 12 ते 13 किलोमीटर. जर मेडिकल इमर्जन्सी आली किंवा काय आलं तर कुठेही पुढं अवेलेबल नाही, कारण पूर्ण आता चिखल आणि घनदाट जंगल आहे. हे असं डोंगर दिसतोय, घनदाट जंगलातून जायचं आहे. लास्टचं घर होतं हे लास्टचं. त्याच्यामुळे तुम्ही कधी आलात ना तर हे घर व्हिडिओमध्ये बघून शक्यतो तुमच्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या मेडिकल गोळ्या वेगळ्या खायच्या असतील, टायमिंगवरती जे काय करायचं असेल ते तुम्ही पाठीमागच करून घ्या. पुढं तुम्हाला कुठेच काहीच मिळणार नाही, दुकानसुद्धा मिळणार नाही. Wow, so nice, beautiful nature. अशा या सौंदर्य जगात ट्रॅव्हलिंग करणं, मोहीम करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. लोक तुम्ही बघू शकताय, ह्या साईडला ओढा आहे, इकडे दगडे आहेत, ह्या साईडला दगड आहेत, दगडांवरती शेवाळे आलेत, पाऊस, झाडी, जंगल, त्यातून एक प्रवास करताना खूप छान वाटतंय मला. आणि हा एक माझा आयुष्यातला पहिलाच ट्रॅक आहे. एवढा मोठा ट्रॅक मी आयुष्यात पहिल्यांदाच केला आहे. आणि काल माझे पाय वगैरे दुखले, पण आज मला असं थोडंसुद्धा जाणवलं नाही की माझे पाय दुखतात आहे, कारण आजचा जो निसर्ग आणि जो ट्रॅक आहे आपला तो खरंच खूप बघण्यासारखा आणि चांगला आहे. इथे बघा आपल्याला लागलेला आहे धबधबा, आपल्या भाषेत बदा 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 आपल्याला इथे लागला आहे आणि सगळे लोक करतायत एन्जॉय. काय चप्पल सगळ्या जाते. हा मागच्या वर्षीपेक्षा पाऊस आता जास्त आहे का कमी आहे? मागल्या वर्षी जास्त होता का?
कायच पडा नाही या वर्षी तर.
हे का? अरे रोड पण इथूनच होता का चालत? ही काठी तुम्हाला शोभणार आहे ना?
हा, काठी कसं आहे?
आम्ही जर ही काठी घेतली तर माणसं म्हणणार काय खुळं वेळ झालास का काय? तुमच्या पर्सनॅलिटीला काठी पण शोभते आहे ना?
तसं नाही बाबा.
कुठल्या गावचं?
कोल्हापूर.
कोल्हापूरच का?
हा, तुम्ही कुठलं?
कुठं? आम्ही सातारा.
सातारा.
सातारा, सांगली, कोल्हापूर, सख्खेच भाऊ.
हा, मग राजांचं गाव आहे बाबा,
मग
तर जपलं पाहिजे.
MH 9, MH 10, MH 11.
हा,
चला जाऊ का आम्ही हळूहळू या शिस्तीत.
चला, ओके. काय आपलं निवांत, काय गडबड नाही, आनंद घ्यायचा आहे.
ओके, हो हो, आनंद तर घेतलाच पाहिजे, आलोय त्याच्यासाठीच. चला चला मंडळी,
गाडी
हाता पाणी घेऊन पुढे जा. चल लवकर प्रसाद घे, हाता पाणी घे, चल पुढे जा. <laughs> थांब थांब, नको नको, कॅमेरा भिजाल. हे अशा दरीखोरातून तुम्हाला चालावं लागणार आहे. यायचं असेल तर यानंतर येऊ नका, घरात बसा, आहे ना?
कबीरा कबीरा बघ, पिक्चर मधला KGF मधला.
ए गप, हे किती हे? अरे काय बोलतो?
ह्याच्यापेक्षा भारी भारी देतो पुढे चल.
चला पटापट जाऊया पुढं, आपल्याला अजून भरपूर काय गोष्टी बघायच्या आहेत. अशा ठिकाणी रिबीन लावलेत तुम्हाला रोड दाखवण्यासाठी. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या त्या ठिकाणी रिबिन्स लावलेत जेणेकरून तुम्हाला रोड समजण्यासाठी. हे अशा जंगलातून तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे अशा मित्रांसोबत जे कधीच सोबत नाही थांबत, थोडा वेळ दिसतील परत निघून जातील, परत मी तुम्हाला एकटाच दिसणार. वा चॉकलेट, अभ्यास करा, मोठे व्हा, चांगले व्हा, पुणे मुंबईला जावा. अरे दोन घेतलीस तू. पुणे मुंबईला जावा, इथे थांबू नका, अभ्यास करा. हा करता ना? हे घे तुला, घे, हे घे तुला, घे. अरे यार तुला घे, तुला एक कमी आणि घे चॉकलेट दे एक, आई दे. चल चल मित्रा, तू राहिलास ना, तुला मी चॉकलेट देतो.
दिलं की त्याला.
हा असू दे, असू दे, दे एक चॉकलेट. ओके, अभ्यास कर व्यवस्थित, पुणे मुंबईला जा, काय मोठा हो, देशासाठी काहीतरी कर. अहो फोटो जवळ काय आहे? <laughs>
आला आला. प्रॉपर कुठले? मी कराडचा. हो.
डीजे कराड.
हा डीजे. हा हा हा. चला,
करतो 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 मी, काय विषय नाही.
चला आता आपण इथून निघूया. निघायची गोळी घेऊया. सगळे पुढे गेलेत, आपल्याला पण पुढं गेलं पाहिजे. या गोष्टीचे थोडंसं खाली बघूया.